Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुंबरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये खात्यात जमा झालेले आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार खात्यात जमा, पहा वेळ आणि तारीख सरकारने काय सांगितली आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी जवळपास पाच हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघूया, पेरणीसाठी आर्थिक मदतीची गरज सरकारने काय दिली आहे ते बघूया. सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांकडे पेरणीसाठी पैशाची कमतरता निर्माण झाली आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बियाणे, खत आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मदतीने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीची कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना फायदा या योजनेमध्ये कोणत्या प्रकारे होईल या संदर्भात आपण थोडक्यात माहिती समोर बघूया. राज्यभरातील सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचाच समावेश असेल आणि त्यांचा सर्व कागदपत्रांची योग्य पडताळणी केल्यानंतरच हप्ते वितरित केले जातील.
त्याच्यानंतर मित्रांनो, या योज योजनेमध्ये तांत्रिक अडचणीचे निराकरण कशा प्रकारे येतात या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अनेक पात्र शेतकऱ्यांना मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे मिळाले नाहीत. सरकारने अशा शेतकऱ्यांच्या सर्व प्रलंबित हप्त्याचे वितरण लवकरात लवकर करण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी राज्यभरात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटी दूर करण्यासाठी कटिबद्ध प्रयत्न सुरू आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये पीएम किसान योजनेची माहिती सरकारने काय सांगितली आहे ते बघूया. प्रधानमंत्री कि किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये असतात. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे फायदे काय सांगितले आहे सरकारने ते बघूया. महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी योजना ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी खास तयार केलेली योजना आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत तीन हजार रुपयांची वाढ करण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता प्रत्येक हप्त्यात शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. एकत्रित लाभ पाच हजार रुपये या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया या योजनेबद्दल. दोन्ही योजनेचे एकत्रित फायदे मिळ मिळाल्यास शेतकऱ्यांना एकाच वेळी पाच हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये असे एकत्र पाच हजार रुपये होतात. तर या योजनेमध्ये समोर मित्रांनो बघूया आपण फार्मर I डीची अनिवार्यता काय सांगितली आहे या योजनेमध्ये सरकारने, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहेत की शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणे अत्यंत आवश्यक आहे. या कार्डाशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे अजूनही फार्मर I D card नाही त्यांनी तातडीने ऑनलाईन अर्ज करून हे कार्ड काढून घ्यावे. त्याच्यानंतर मित्रांनो, रखडलेल्या हप्त्याची पूर्तता या योजनेमध्ये कशा प्रकारे होते त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अनेक शेतकऱ्यांचे मागील हप्ते विविध कारणामुळे रखडले आहेत. असे शेतकरी जर पोस्ट बँकमध्ये खाते उघडून के वाय सी पूर्ण केली तर त्यांचे सर्व प्रलंबित हप्ते पुढील वितरणाच्या वेळी एकत्र मिळू शकतात. हा एक महत्त्वाचा मार्ग आहे ज्याद्वारे रखडलेल्या हप्त्यांची समस्या सोडवली जाऊ शकते.
त्याच्यानंतर मित्रांनो, हप्त्याचे वितरण कधी होणार आणि काय तारीख सांगितली आहे सरकारने या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. अनेक ठिकाणी चुकीची माहिती पसरवली जात आहे. तथापि अधिकृत माहितीनुसार शेतकऱ्यांना पंधरा जूनच्या आत हे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. ही तारीख लक्षात ठेवून शेतकऱ्यांनी आपली सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत. त्याच्यानंतर योजनेचे व्यापक फायदे या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहेत ते बघूया. पीएम किसान योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या संपूर्ण कल्याणाची काळजी घेतली जाते. यामध्ये त्यांच्या नोंदणीची योग्य प्रक्रिया, कागदपत्रांची पूर्तता आणि तांत्रिक सुधारणा यांचा समावेश आहे. सावधगिरीचे उपाय या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहेत ते बघूया. शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्यावी. अनेक व्हिडिओ आणि सोशल मीडिया पोस्टमध्ये चुकीची माहिती दिली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी. त्याच्यानंतर मित्रांनो, कागदपत्रांची तयारी या योजनेमध्ये कशा प्रकारे करून ठेवावी या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन कागदपत्र आणि फार्मर I D यांचा समावेश आहे. या सर्व कागदपत्रांची माहिती अद्ययावत असणे आवश्यक आहे. हा निर्णय शेतकरी समुदायासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पेरणीच्या काळात मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या तात्काळ गरजा भागवण्यास मदत ठरेल. शेतकऱ्यांनी योग्य प्रक्रिया पूर्ण करून या योजनांचा लाभ घ्यावा आणि आपली शेती अधिकृत अधिक समृद्ध करावी असं सरकारने सांगितलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अवस्वीकरण च्याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. योजने योजनेमध्ये वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. ही बातमी शंभर टक्के खरी आहे याची हमी देत आहे देत नाही. कृपया विचारपूर्वक आणि योग्य तपासणी करून पुढील प्रक्रिया करावी. अधिकृत माहितीसाठी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर बघा मित्रांनो, ही होती नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेबद्दलची सर्वात मोठी अपडेट. तर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.